सांगली जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर मान्य दीपक शिंदे साहेबांना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी तर्फे केंद्र सरकारने नव्याने तयार केलेल्या ड्रायव्हर विरोधात हिट अँड रन कायदा रद्द करावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. सांगली जिल्हा अध्यक्ष जयलाभ शेख यांच्या नेतृत्वाखाली यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ड्रायव्हर संघटनेला व रिक्षा संघटनेला पाठिंबा देऊन निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा या नात्याने, जयलाभ शेख या नात्याने आपल्या या आंदोलनाला खांद्याला खांदा लावून वेळ प्रसंगी तुंबा ड्रायव्हर बंधूसाठी पोलिसाच्या काट्या लाट्या घेण्यासाठी फर्स्ट पहिला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते पुढे असतील. याला तुम्ही अजिबात दमवणार नाही. कारण घटनेने दिलेला अधिकार आहे आपला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला अधिकार दिलेला आहे. संघर्षातून आम्ही आपण न्याय मिळवू शकतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही तुमच्याकडे हक्क मागतोय. आणि तुम्ही त्या पंख्याखाली बसून, एसी खाली बसून त्या लोकांची कायदे बनवताय. तुम्हाला लाज वाटत नाही काय? काय तुमच्या हाताला लकवा कसा मारला गेला नाही? माझा हा प्रश्न आहे सत्ताधाऱ्यांना. पण या येणाऱ्या आगामी काळामध्ये साहेब, तुम्ही आदेश द्यायचा, त्या आदेशाचं पालन करण्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी अख्ख्या महाराष्ट्रात नाही, सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या खांद्याला खांदा लागून असणार आहे. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा आवाज कुणाचा?